नमस्कार. हो ताई, झालं का, झालंय का तुमचं? हो, माझं पण आत्ताच झालंय. अक्षय दादा नमस्कार. अश्विनी ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. नाराज आहात काय? नाही नाही, नाराज वगैरे काही नाही. कानिफनाथ मानोलीकर, हाय. तुम्ही खूप मोठे आहात. असं कसं मोठे कसे? रोहिणी हाय ताई, हाय हाय. जेवण झालं का? राजेश भैया नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं. लाईक डन, धन्यवाद. झालं काय जेवण? हो, जेवण झाले आत्ताच. आवाज काय झालंय? आवाजाला येत नाही का बरोबर? RA मी सपोर्ट केला आहे, तुम्ही मला नाही केला. तुमचं चॅनल आहे का अक्षय दादा? मला माहीत नाही हो, मी नाही गेले तुमच्या आयडीवरती. ताई, जेवण झालं का? हो, जेवण झालंय माझं आत्ता. तुमचं झालंय का? हो झालं. तुम्ही पण विसरला आहात. नाही हो अक्षय दादा. येतोय आवाज. ताई, आज खूप दमलात वाटतं. हो, खूप दमलेलो. <laughs> खरखर वाजले. खरखर वाजते ते कूलरचा आवाज आहे ना, त्याच्यामुळे खरखर वाजते. बोला आता, कमेंट्स करा. ताई, छान व्हिडिओ आहे, लाईक लाईक केले, धन्यवाद. तुमचे तोंड दाखवा की. काय करायचंय तुम्हाला तोंड बघून? उशी आण गं विद्या. खुरपण झाली नाही का? नाही ना ताई, खुरपण झाली नाही. लेबर मिळत नाही हो आम्हाला. 300 रुपये रोज असून लेबर मिळत नाही. तुमचं आवरलंय का खुरपण अश्विनी ताई? ताई, माझं यूट्यूब चॅनल आहे. हो का निपनाप दादा? माझ्या कोणत्या पण व्हिडिओ खाली कमेंट करून जावा, मी तुम्हाला पण सपोर्ट करीन. बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा प्लीज. बोला, कमेंट्स करा. ताई, सोयाबीन पेरणी चालू आहे. हो का? तुमच्याकडे सोयाबीन पेरतात का? आमच्या माहेराला पण सोयाबीनच पेरतात. आमच्या इकडे कपाशीची लागवण असते, पण कपाशी लावतात. आमच्याकडेही तेच आहे, लेबर नाही. हो ना, लेबरच नाही ताई, काय करणार आता? हो ताई, पाऊस पडलाय का तुम्हाला? आम्हाला पाऊसच नाही हो. अश्विन ताई, तुम्हाला पडलाय का पाऊस? थोडासा आलाय आम्हाला काहीतरी एक चटकारा.
संग्राम दादा नमस्कार. बोला, कमेंट्स करा. हाय बोलतायत, हाय. <laughs> नाही ना हो ताई, चालून बघा ना माझ्या या चॅनलवरती किती काम करावं लागतं तर. हो, बघितलं बघितलं, आताच बघितलं मी तुमचा चॅनल, व्हिडिओज बघितलाय तुमचा. खूप काम करताय तुम्ही. मी आळेफाटा, तालुका जो रोजी, पुणे. हो का? नाही ना हो ताई, नाही पडलाय पाऊस. खूप आभाळ आहे पण पाऊस येता येताच चाललाय. ताई काळजी घ्या, बाय बाय. खूप खूप धन्यवाद, आभार, मनापासून आभार लाईव्हला वॉच केल्याबद्दल. येत जावा लाईव्हवरती अधूनमधून असला वेळ तर. राजेश भैया, तुम्ही तर बोलले सपोर्ट करा मला, आणि तुमचे तर मी सपोर्ट केला आहे तर चॅनलवरती व्हिडिओच नाही आहे. एक पण व्हिडिओ दिसला नाही मला. का बरं राजेश भैया असं बोलले मला सपोर्ट करा? 9 सब होते असं वाटतंय मला अगोदर. व्हिडिओ का नाही टाकत मग? व्हिडिओ टाकायचा ना. बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. या जेवायला, जेवतोय आम्ही. हो का? जेवण चालू आहे तुमचं? खूप उशीर झालाय. काय केली भाजी ताई? नारायण दादा नमस्कार. झालं का जेवण? कसे आहात नारायण दादा? पाऊस वगैरे पडलाय का तुमच्याकडे?
होय झाला. कधी पडलाय? आज पडलाय काय पाऊस तुम्हाला? आज नाही झाला. हो का? आमच्याकडे तर पाऊसच नाही दादा. वेड देवाचा नाद भक्तीचा. ताई नमस्कार. नमस्कार दादा. बोला, कशा आहात? जेवण वगैरे झालं का? लाईव्हला लाईक करा. अश्विनी ताई बोला, आहात का? अश्विनी ताईला पण सर्वांनी सपोर्ट करा. अश्विनी ताईचं पण चॅनल आहे. प्लीज अश्विनी ताईला पण सपोर्ट करा. ताई, लाईक केले मी, धन्यवाद, खूप खूप आभार. अहो आमचे मालक खूप, अहो आमचे मालक खूप लकी आहेत ना? बरोबर का अश्विन ताई? मला वाचता येत नाही बरं का इंग्लिश बरोबर, कच्ची आहे मी इंग्लिशमध्ये. ताई, तुम्ही कुठून आहात? मी जालन्यावरून बोलते दादा. हर्षद, जेवण झालं का? हो, जेवण झालंय माझं. सब करतो ताईला. नक्की करा सर्वांनी, अश्विनी ताईला सपोर्ट करा. अश्विनी ब्लॉग असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे. तर प्लीज ताईला पण सपोर्ट करा सर्वांनी. ताई पण आपल्यासारखे शेतकरीच आहे. हो, धन्यवाद. बाय बाय दादा, खूप खूप आभार, धन्यवाद.
बोला, कमेंट्स करा. बोला, कमेंट्स करा. 9 जणांची वॉचिंग लाईव्हला. प्लीज बोला, कमेंट करा. परवीन दादा नमस्कार. हाय हाय दादा, नमस्कार. झालं का जेवण? कसे आहात? कुठून बोलताय? बोला, कमेंट्स करा. ए नालायका, जरा नीट कमेंट कर ना. त्या मम्मीकडे जाईना कमेंट करायला अशी नालायक कुत्रे. तुम्ही कुठे राहता? मी जालन्याला राहते दादा. राज्यम नमस्कार दादा. झोप आली, झोपून घ्या. जांभळ्या नका देऊ. ताई कुठच्या आहात? मी जालन्याची आहे दादा. संपूर्ण चेहरा दिसत नाही. हो का? पण बघा. ताई, आरव झोपला का हो? हो, झोपलाय आमचा आर्यन.
मेगाव काय कमेंट ही अशी मेगाव? बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. मराठीत कमेंट करा, इंग्लिश वाचता येत नाही मला. बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. ताई, चला पंढरपूरला. हो, पायदिंडीत जायचं आहे आपल्याला पंढरपूरला. येणार का तुम्ही? परवीन दादा बोलताय, चॅनल किती दिवस झाले उघडले तुम्ही? एक वर्ष नाही झालं अजून, झालं एक वर्ष. काय फक्त भिंत दिसते, काय बोलणार? नका बोलू, पुढच्या लाईव्हवरती जा. ज्यांना बोलायचं आहे ते बोलतात, ज्यांना नाही बोलायचं त्यांनी वर करायची लाईव्ह. इथं काय को टेन्शन लेने का, लेने का नहीं, देने का नहीं. बळजबरी थोडी आहे करणार बोलण्यासाठी. बोलायचे बोला, नाही बोलायचे पुढची लाईव्हवर चला. ज्यांना बोलायचे ते बोलतात. बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. अजय वाघमारे.
बोला, कमेंट्स करा. रागावलात का? नाही हो दादा, रागवली नाही. पण आता ज्यांना भिंत बघायची नाही, मग आता काय बोलणार मी तुम्हाला काही वेगळं? रागवायचा काहीच विषय नाही इथे. तुम्हाला आवडले बोलायला तर बोला, नाही आवडले तर चला, असं बोलले मी फक्त. बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा प्लीज. असू द्या, खूप समजदार आहात. 12 जणांची वॉचिंग आहे. प्लीज लाईव्हला लाईक करा. थ्री डॉटवर क्लिक करून लाईव्हला लाईक करा. थ्री डॉटवर क्लिक करून लाईव्हला लाईक करा. ज्यांची इच्छा असेल त्यांनीच लाईक करा. ज्यांची इच्छा असेल त्यांनी लाईव्हला लाईक करा. अजय दादा बोलतायत हो. लाईक केलं एक कोणी, धन्यवाद, खूप खूप आभार. बोला, कमेंट्स करा मंडळी.
संध्याताई अभ्यास करते काय? नाही हो. संध्याताई नाही, संध्या नाही, आर्यन नाही. झोपलीत मुलं माझी. अभ्यास वगैरे आता किती वाजलेत? खूप वेळ झाला ना? 10:30 वाजलेत. मला पण अजून पाणी भरायचं आहे बोरवेलचं, बोरवेल चालू करायची, पाणी भरायचं आहे नंतर. आणखीन खूप पाऊस नाही पडला ना, त्यामुळे पाणी नाही आलं अजून बोरवेलला आमच्या. हाय. अजय वाघमारे, झोपलात का? हो. शेतातून आलोय. खुरपणीसाठी गेलो होतो. स्वयंपाक केलाय, जेवण केले, सर्व झोपलेत. म्हटलं चला थोडासा वेळ आहे, नेट उरलेलं आहे, त्यामुळे म्हटलं थोडीशी लाईव्ह घेऊ. देवीदास निंबाळकर, कुठे राहता तुम्ही? आम्ही जालन्याला राहतो दादा. हाय बेबे. काय कमेंट आहे रे बाळा तुझी? मावशी तरी म्हणायचं बाळा. तुझी कमेंट करायला पुढच्या लाईव्ह आहेत बाळा, पुढे जायचं. इथे मराठी माणसाला, मराठी ताईला, मराठी मावशीला तुझ्या अशा कमेंट नाही करायच्या. तुझ्यासाठी खूप साऱ्या कमेंट आहे बाळा पुढे, जा पुढे तू. जय शेपेप. चेहरा दाखवा की. काय करायचंय तुम्हाला चेहरा दाखवून? घरच्या शेतात का? हो, घरच्या शेतात. घरच्या शेतात पडलेली खुरपायची. तुमचे तोंड दाखवा. काय करायचंय तोंड बघून बाळा?
आवाज पोचतोय ना? मग बोलायचं तर बोलायचं, नाही तर निघायचंय. ज्यांची इच्छा असेल त्यांनी बोला, ज्यांची इच्छा नाही त्यांनी दाखवा की काय करणार. ताई, जालन्यासमोरच इनाली बाबा आहेत ना? हो, आहेत ना. जेवलात का? हो, जेवण झालंय माझं. तुमचं झालंय का जेवण? आता कशी छान कमेंट केली. असं मराठी ताईला, मराठी मावशीला तुमच्या. हां, चेहरा दाखवा. काय करायचं चेहरा दाखवून? सॉरी काकू. अशीच कमेंट करायची मराठी माणसाने. एक मराठी माणूस कोणीही असो, त्याला सपोर्ट करायचा थोडासा. नाही तर दुसऱ्या भाभीजींच्या लाईव्ह सारख्यावर कमेंट नाही करायची तसली. जिथे चांगल्या कमेंट आहे तिथे चांगलीच कमेंट करायची. काय तुम्हाला बाय बाय का बाय बाय बोलते. मला इंग्लिश येत नाही रे, मराठीत कमेंट करा. ताई, पाऊस आहे का? नाही ना, पाऊसच नाही आहे दादा. दिनेश, बोला, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. पाऊसच नाही आहे आमच्याकडे. हाय तेजस, तेजस दादा हाय, नमस्कार. जेवण झालं का? कसे आहात?
कुठून बोलताय? कमेंट्स करा. रामदास निकम, हाय.